उन्हाळ्याच्या दिवसांत मूत्रविसर्जन करताना मूत्रमार्गाची आग होण्याच्या त्रासाला उन्हाळी लागणे असे म्हणतात. हवामानातील पारा वर चढून आकडा वाढला की याचा त्रास होतो. साधारणपणे मार्च ते जून आणि सप्टेंबर व ऑक्टोबर या महिन्यांमध्ये अनेकांना उन्हाळीचा त्रास होतो. स्त्रियांमध्ये याचे प्रमाण अधिक आढळते. मानवी मूत्र हे रासायनिकदृष्ट्या आम्ल किंवा अल्कली या दोन्हीच्या मध्यावर म्हणजे न्यूट्रल असते. उन्हाळी लागते तेव्हा मूत्राची आम्लता वाढते. मूत्रमार्गातील अंत्यस्थ त्वचेशी या आम्ल झालेल्या मूत्राचा संबंध आल्यावर अंतर्गत दाह निर्माण होतो आणि मूत्रमार्गाची जळजळ होते. आता यापासून बचावासाठी काही घरगुती खास टिप्स. नंबर 1, प्रौढ व्यक्तींमध्ये उन्हाळ्याच्या दिवसात बाह्य तापमानाच्या प्रमाणात पाण्याची गरज 3 ते 4.5 लिटर पर्यंत वाढते. उन्हाळी लागण्याचा त्रास मुख्यत्वे पाणी आणि द्रव पदार्थ कमी प्यायल्याने होतो. त्यासाठी दिवसभरात दर तासाला 1 ते 1.5 ग्लास पाणी प्यावे. नंबर 2, पाण्याशिवाय लिंबू सरबत, शहाळे, फळांचा ताजा रस, पन्हे, कोकम सरबत, ताक, लस्सी असे द्रव पदार्थ 1 ते 2 लिटर नियमितपणे घेतल्यास उन्हाळी लागण्याचा त्रास प्रतिबंधित करता येतो. लिंबू पाण्यात किंवा ताकात पाव चमचा मीठ आणि चिमूटभर खाण्याचा सोडा टाकल्यास जळजळ लवकर थांबते. नंबर 3, उन्हाळी केवळ पाणी कमी प्यायल्याने होत आहे की काही आजार आहे यासाठी डॉक्टरांच्या सल्ल्याने रक्त, लघवी, सोनोग्राफी, पोटाचे एक्सरे यांसारख्या तपासण्या अवश्य कराव्यात. नंबर 4, केवळ लघवीची आम्लता वाढलेली असल्यास अल्काइन मिक्सचर म्हणून मिळणारी औषधे पाण्यात टाकून दिवसातून 3 ते 4 वेळा घेतल्यास तो त्रास कमी होतो. पाणी पिणे खूप कमी असल्यास किंवा त्यामुळे निर्जलीकरण म्हणजेच डिहायड्रेशन झाल्यास रुग्णांना सलाईन लावून पाण्याचे आणि क्षारांचे प्रमाण व्यवस्थित करावे लागते. नंबर 5, लघवीच्या तपासणीत मूत्रमार्गात जंतुसंसर्ग आढळल्यास योग्य ती प्रतिजैविके घ्यावी लागतात. अशा त्रासामध्ये मूत्राच्या सामान्य तपासणीसोबतच मूत्राचे कल्चर करून कोणत्या प्रकारचे जंतू आहेत आणि त्यांना कोणते औषध लागू पडते ते कळू शकते. त्यातून अधिक नेमका चांगला उपचार करता येतो. त्यामुळे उन्हाळ्यात शक्यतो आपली बॉडी हायड्रेट ठेवा, भरपूर प्रमाणात पाणी प्या आणि सुदृढ राहा. अशाच हेल्पफुल टिप्ससाठी टाइम महाराष्ट्र लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.